नमस्कार मित्रांनो, बऱ्याचदा काय होतं, आपल्या घरामध्ये इमर्जन्सीमध्ये कोणाला तरी कापतं लागतं किंवा कोणाला तरी अचानक ताप येतो, रात्रीच्या वेळेस डॉक्टर उपलब्ध नसतात. अशा वेळी काहीतरी प्रथमोपचार अर्थात फर्स्ट एड काहीतरी ट्रीटमेंट करणं गरजेचं असतं आणि त्यासाठी तुमच्या घरामध्ये First-aid Box असणं गरजेचं असतं. त्याशिवाय काही वेळा अचानकपणे आपल्याला कुठेतरी बाहेर फिरायला जायचं असतं, कुठेतरी बाहेर जायचं असतं, प्रवासादरम्यान देखील तुम्हाला काही फर्स्ट एड ट्रीटमेंटसाठीच्या काही गोष्टी लागतात, त्या जवळ असणं गरजेचं असतं. त्यामुळं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण फर्स्ट एड बॉक्समध्ये कोणकोणत्या गोष्टी असणं गरजेचं आहे, खास करून प्रवासासाठी जात असताना कुठल्या गोष्टी तुमच्याजवळ असणं गरजेचं असतं याच्यावर सविस्तर बोलणार आहोत. कॉलेजच्या इंडस्ट्रियल व्हिजिटनिमित्त मी बाहेर आलेलो आहे आणि त्या दरम्यान मग स्टुडंटला काहीतरी मेडिकल इमर्जन्सी आल्यावरती काही गोष्टी लागणार होत्या, तर आम्ही कुठल्या कुठल्या फर्स्ट एड बॉक्समध्ये गोष्टी आणलेल्या आणि त्या गोष्टी तुम्ही कॅरी करणं गरजेचं आहे यावर बोलणार आहोत. तर सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा फर्स्ट एड बॉक्समध्ये कोणकोणत्या गोष्टी असणं हे बघणार आहोत. त्यापूर्वी प्रथमोपचार म्हणजे काय हे तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे. डॉक्टरांकडे जाण्यापूर्वी किंवा कुठलेही उपचार ट्रीटमेंट सुरू करण्याआधी सुरुवातीला आपण जे काही प्रायमरी आपण जे काही उपचार करतो ते म्हणजे प्रथमोपचार असतात. आता First-aid Box प्रथमोपचार पेटी जी असते त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी असणं गरजेचं आहे तर लक्षात ठेवा. यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुमच्याकडे असणं गरजेचं आहे ते म्हणजे काही वेदनाशामक औषधं असणं गरजेचं आहे, ज्याला आपण पेन किलर असं म्हणतो. मग पेन किलरमध्ये तुम्ही नॉर्मली पॅरासिटेमॉल घेऊ शकता, तुम्ही ब्रँड नावानं ओळखता, डोलो आहे, 500 mgमध्ये पण भेटतं आणि डोलो 650मध्ये पण भेटतं. पॅरासिटेमॉल हे एक पेन किलर आहे. त्याशिवाय दुसरं आहे ते म्हणजे आयबुप्रोपेन, ते देखील तुम्ही ठेवू शकता. तर आयबुप्रोपेन बऱ्याचदा जर तुम्हाला अस्थमा जर असेल तर अशा पेशंटने आयबुप्रोपेन वापरायचं नसतं, ह्या गोष्टी माहीत असणं गरजेचं असतं. म्हणून आपण या ठिकाणी हा व्हिडिओ बनवतोय. काही गोष्टींची माहिती नसते, त्या आयबुप्रोपेनच्या टॅबलेटच्या स्ट्रीपवरती पण मागे ते लिहिलेलं असतं. ठीक आहे, तर काही पेन किलर तुमच्याकडे असणं गरजेचं असतं. आता कॉम्बिनेशनमध्ये पण काही पेन किलर असतात. अर्थात डायक्लोजम हा एक ब्रँड आहे, त्यामध्ये डायक्लोफेनॅक आणि पॅरासिटेमॉल दोन्हीचं कॉम्बिनेशन आहे. ते तुम्हाला त्या ठिकाणी वेदना कमी करण्यासाठी, थोडंसं अंग वगैरे दुखत असेल, ताप आला असेल, नॉर्मल कणकण असेल तर ती त्यानं कमी येऊ शकतं किंवा नॉर्मली पॅरासिटेमॉल पण तुम्ही वापरू शकता. दुसरी गोष्ट, आपण प्रवासासाठी बऱ्याचदा बाहेर निघतो किंवा अनेकदा काय होतं, थंडीच्या वातावरणामध्ये तुम्हाला सर्दीचा त्रास होण्याची शक्यता असते. जर तुम्हाला फक्त धुळीमुळे ॲलर्जी किंवा या ठिकाणी वातावरणात थंड वातावरण झाल्यावरती नाकातून केवळ ॲलर्जी टाईप सर्दी येत असेल, केवळ नाकातून पाणी येत असेल तर अशा वेळी तुम्ही सिट्रिझिन वापरू शकता. ओकासेट या ब्रँड नावानं मिळते, छोटीशी गोळी असते आणि बऱ्याचदा असं हातावरती गांधी टाईप फोड्या ज्यावेळेस येतात, काहीतरी ॲलर्जी होते, त्यामध्ये देखील ही सिट्रिझिन टॅबलेट तुम्ही खाऊ शकता. दुसरी गोष्ट आहे, प्रवासादरम्यान बऱ्याचदा काय होतं, अनेकांना डायरिया देखील होऊ शकतो. या दरम्यान डायरिया स्टॉप होण्यासाठी तुम्हाला काही औषधं घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये लोपेरामाइड आहे आणि असे वेगळे अनेक औषधं आहेत, त्यांचा फोटो तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, स्क्रीनशॉट मारून तुम्ही तो घेऊ शकता.
आता हे झालं औषधांच्या बाबतीत. आता बऱ्याचदा होतं की काही काही जणांना डायरिया झाल्यानंतर शरीरातून काय होतं, बऱ्याचदा मोठ्या प्रमाणावर तुमच्या शरीरातील क्षार निघून जात असतात. अशा कंडिशनमध्ये काय करायचं आहे, तुम्ही ORS powder फॉर्ममध्ये सोबत ठेवा, ते पाण्यामध्ये टाकून घेऊ शकता. दुसरी गोष्ट, अनेकांना प्रवासादरम्यान उलट्या होत असतात, तर ह्या उलट्या होत असतात त्यासाठी त्या थांबण्यासाठी तुम्ही काय करू शकता, ओंडेनसेट्रॉन हे एक आहे टॅबलेट, ती घेऊ शकता किंवा डोमपेरिडॉन घेऊ शकता, कुठलीही घेऊ शकता. दुसरी गोष्ट, अनेकदा काय होतं, प्रवासादरम्यान जागरण होतं आणि त्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होतो, त्यामुळे तुम्ही काही अँटासिड देखील घेऊ शकता, ओमिप्राझोल जे की प्रोटॉन पंप इनहिबिटर आहे अशा देखील काही टॅबलेट मेडिसिन्स घेऊ शकता. लक्षात ठेवा, अँटासिड किंवा ॲसिडिटीसाठी जी मेडिसिन वापरली जातात, आयदर तुम्ही जेवणाच्या अर्धा तास अगोदर ते घेतलं पाहिजे. बऱ्याचदा आपण काय करतो, जे औषधं जेवणापूर्वी घ्यायचे आहेत ते जेवायला बसायच्या अगोदर घेतो, असं नाही, तुम्ही जेवण करायच्या आधी अर्धा तास ते औषधं घेणं गरजेचं आहे. तर हे काही औषधं आहेत महत्त्वाची जी सोबत असणं गरजेचं आहे. अशी अनेक औषधं आहेत की जी समजा तुम्हाला सर्दी झालेली आहे आणि सर्दीसोबत काय होतं, डोकेदुखी आहे, ताप येणं आहे, अशी लक्षणं असतात, नाक थोडंसं जाम झालेलं असतं. अशा कंडिशनमध्ये काय असतं, एकत्रित काही औषध मिळतं, ते म्हणजे फॉर एक्झाम्पल तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे, ते म्हणजे सिनारेस्ट प्लस आहे किंवा चेस्टन कोल्ड अँड प्लस आहे. हे असे कॉम्बिनेशनमध्ये औषध आहेत, एकाच औषधामध्ये तुमचं सर्दी, ताप, डोकेदुखी ह्या सगळ्या गोष्टी कमी येऊ शकतात. तर लक्षात ठेवा, कुठल्याही औषधामध्ये ऑलरेडी कॉम्बिनेशनमध्ये पॅरासिटेमॉल असेल तर पुन्हा तुम्ही वेदना कमी होण्यासाठी किंवा ताप कमी येण्यासाठी पॅरासिटेमॉल घ्यायची गरज नाही आहे त्या कॉम्बिनेशनमध्ये जर असेल तर. आणि पॅरासिटेमॉल काय आहे, सौम्य वेदनाशामक आहे आणि ते थोडंसं तुमचा ताप पण कमी करत असतं. ठीक आहे. आणि पॅरासिटेमॉल जास्त खाऊ नका आणि पॅरासिटेमॉल हे उपाशी पोटी आणि ड्रिंक केल्यानंतर घ्यायचं नाही, त्यामुळे लिव्हरवरती खूप हानिकारक परिणाम होत असतो. ठीक आहे. आता वळूया काही दुसऱ्या महत्त्वाच्या गोष्टी प्रथमोपचार पेटीमध्ये, फर्स्ट एड बॉक्समध्ये किंवा प्रवासादरम्यान असणं गरजेचं आहे, ते म्हणजे बँडेज तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. बँडेज तर ते का असणं गरजेचं आहे, बऱ्याचदा काहीतरी लागतं, जखम होते, त्यावेळेस ते लावण्यासाठी तुम्हाला लागतील. अँटीसेप्टिक वाईप्स घेऊ शकता, ते वाईप्स नसतील तर अँटीसेप्टिक लिक्विड असेल आणि कॉटन जरी असेल तरी त्यानं जखम साफ करू शकता किंवा हायड्रोजन पॅरॉक्साईड ठेवू शकता. जखम निर्जंतुक करण्यासाठी, त्यामध्ये काही घाण लागली असेल ती काढण्यासाठी त्याचा तुम्हाला उपयोग होऊ शकतो. या काही गोष्टी आहेत. त्याशिवाय कात्री सीझर असणं गरजेचं आहे, कॉटन बँडेड आहेत, त्यानंतर पट्टी असते बांधायला, ती देखील तुम्ही ठेवू शकता. ह्या काही बेसिक गोष्टी आहेत ते तुमच्यासोबत असणं गरजेचं आहे. दुसरी गोष्ट, यामध्ये आता मी ज्या काही मेडिसिन सांगितलेल्या आहेत त्या बऱ्यापैकी OTC प्रकारातील आहेत. OTC म्हणजे काय, ओव्हर the counter drug. ती औषधं तुम्ही डॉक्टरांच्या चिठ्ठीशिवाय, औषध योजनेशिवाय, प्रिस्क्रिप्शनशिवाय देखील खरेदी करू शकता. आता बऱ्याचदा काय होतं, असे अनेक औषधं असतात की डॉक्टरांच्या सल्ल्यानं घेणं गरजेचं आहे, ती मात्र तुम्हाला प्रिस्क्रिप्शनसोबतच घ्यावी लागतील. बरेच जण अँटीबायोटिक्स मनानं स्वतःच्या वापरतात, तर तसं करू नका. ठीक आहे. यामध्ये आपण बऱ्यापैकी कोणती औषधं तुम्ही कॅरी करणं गरजेचं आहे ते सांगितलेलं आहे. एक महत्त्वाचा मुद्दा असा राहिला, ते म्हणजे काय होतं, बऱ्याचदा प्रवासादरम्यान बऱ्याचदा चालावं लागतं, पायामध्ये वेदना येतात, क्रॅम्प येतात. अशा वेळी काय करायचं, तुमच्याजवळ मूव किंवा रेलॉन यासारखे जे काही मलम असो किंवा स्प्रे फॉर्ममध्ये असणं, ते एखादी गोष्ट तुम्ही सोबत कॅरी करणं गरजेचं आहे.
आता काही महत्त्वाच्या गोष्टी, बऱ्याचदा आपण थंड वातावरणात जातो. आता आम्ही इकडे कुलू मनालीला आलेलो आहोत, तर अशा ठिकाणी काय आहे, कोल्ड क्रीम यासारख्या गोष्टी, मॉइश्चरायझर वगैरे तुम्ही सोबत ठेवणं गरजेचं आहे. थंड वातावरणात असल्यामुळं हाताला तुम्हाला या ठिकाणी प्रॉब्लेम होत असतो, बरीचशी थंडी असते. आणि त्याशिवाय जर तुम्ही जास्त हीट असणाऱ्या वातावरणात जात असाल तर सनस्क्रीन वगैरे या गोष्टी सोबत कॅरी करा. गॉगल्स, सनग्लासेस कॅरी करा, कारण उन्हाचा त्रास देखील त्या ठिकाणी होत असतो. कॅप वगैरे किंवा थंडीच्या वातावरणात अशा कॅप देखील सोबत कॅरी करा, कारण कानाला हवा जास्त लागली की त्यानंतर देखील अनेकांना सर्दीचा त्रास होत असतो. तर ह्या काही बेसिक गोष्टी प्रवासादरम्यान आणि घरातल्या फर्स्ट एड बॉक्समध्ये असणं गरजेचं आहे. त्या फर्स्ट एड बॉक्समध्ये तुम्ही इमर्जन्सी काही कॉन्टॅक्ट असतात, जर घरामधला फर्स्ट एड बॉक्स आहे तर त्यामधले जवळचे फॅमिली फिजिशियन, जवळचे डॉक्टर ह्या कॉन्टॅक्ट डिटेल्स पण ठेवा. आणि फर्स्ट एड बॉक्स घरामध्ये हवा. शिवाय औषधं ठेवण्यासाठी देखील सेपरेट बॉक्स हवा. ह्या औषधं ठेवण्यासाठी जो बॉक्स असतो त्याच्यावरती सेपरेट व्हिडीओ आपण बनवू. आशा करतो ही दिलेली माहिती आवडली असेल, याचा काहीतरी फायदा तुम्हाला नक्की झाला असेल. ही माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा आणि जे कोणी तुमच्या घरामधले मित्र नातेवाईक आहेत जे नुकतंच प्रवासासाठी कुठेतरी जाणार आहेत किंवा घरामध्ये देखील ह्या लागणाऱ्या बेसिक गोष्टी आहेत, त्यामुळे त्यांच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you.